सर्पमित्र व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे आणि त्याच्याकरिता मारेगाव शहरातील प्रसिद्ध असलेले दोन सर्पमित्र त्यांना आपण त्यासाठी निमंत्रित केलेलं आहे. त्यापैकी पहिले सर्पमित्र आहे श्री सोनू रमेश गेडाम. आणि दुसरे सर्पमित्र आहे श्री आनंद रामा गव्हाणे. दोघेही सर्पमित्रांचं आपल्या इथे आगमन झाले आहे. येऊन आपल्याकडे सापाला पकडून सापांना जीवदान दिलेलं आहे. तर अशा या सर्पमित्र सोनू गेडाम आणि आनंद गव्हाणे पैकी सर्पमित्र सोनू गेडाम याचं स्वागत करण्यासाठी मी उपरे सरांना विनंती करतो. यांचं स्वागत करण्यासाठी मी श्री सरांना निमंत्रित करतो.
पॉज कर.
म्हणजे धावपळ होते, घाबरगुंडी उडते, कुठं आहे, केवढा आहे, कसा आहे, डोम्या आहे का, कवड्या आहे का, असे निरनिराळ्या प्रश्नांची सरबत्ती सुरू होते. आणि साप आहे रे बा असं म्हटल्याबरोबर आपण उडी मारून मग खुर्ची असो, पलंग असो, त्याच्यावर उडी मारून वर चालले जातो. अशी सापाबद्दलची भीती आपल्या सर्वांच्या मनात आहे. साप हा एक प्रकारे पर्यावरण पूरक आहे, आपला माणसाचा, शेतकऱ्याचा तो मित्र आहे. म्हणून आपले हे सापाविषयीचे गैरसमज दूर झाले पाहिजे. कोणता साप विषारी असतो, कोणता बिनविषारी असतो याची माहिती तुम्हाला झाली पाहिजे. कोणत्या सापापासून आपण जपून असलं पाहिजे आणि चुकून जर सापाचा दंश झाला, साप जर चावला तर आपण काय खबरदारी घेतली पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे, या सर्व गोष्टी समजावून सांगण्यासाठी आपण त्यांना निमंत्रित केलेलं आहे.
तर तुमचा अधिक वेळ न घेता मी सोनू गेडाम आणि आनंद गव्हाणे यांना माहितीसाठी पाचारण.
आनंद गव्हाणे, मी मारेगावला राहतो. मी आज तुम्हाला पूर्ण सापांची माहिती आणि व्याख्यान करून सांगणार आहे त्याची, बरोबर आहे. विषारी व बिनविषारी साप हे आपल्या भागामध्ये खूप जास्त प्रमाणात आढळून येतात आणि आपण सर्व शेतकरी आहोत, बरोबर आहे. आपले वडील, आपली आई शेतामध्ये राबणारे आहात, बरोबर आहे ना. तर मी तुम्हाला सापांची ओळख, बरोबर आहे, ते पटवून देतो. हा बघा, कॉमन सँड बोआ, याला दुरक्या घोणस म्हणून ओळखलं जातं. आपण याला शेतामध्ये फुपरी या नावानं ओळखतो. नाव ऐकलं फुपरी? कधी वडिलाच्या तोंडातून ऐकलं असेल ना? हा, याला फुपरी म्हणून ओळखतो. वडील म्हणतात का हा साप खूप जहरीला आहे, बरोबर आहे. पण याला कुठल्याही प्रकारचं जहर राहत नाही. हा पूर्णपणे शेतकऱ्याचा मित्र आहे आणि बिनविषारी साप आहे. हा सापापासून आपल्याला कोणताही धोका नाही किंवा कोणतीही जीवहानी होत नाही. आणि याचा सेम कॉपी दिसणारा रसल्स वायपर, ज्याला आपण घोणस परट म्हणून ओळखतो. नाव ऐकलं परट? ऐकलं ना? ज्याने आपला हात सुजते, पाय सुजते म्हणतो, पण हे चुकीचं आहे. हात पाय कुठल्याही प्रकारे सुजत नाही किंवा कुठल्याही जीवहानी होत नाही, पण चावल्याशिवाय, बरोबर आहे. चावला तरच ही घटना आपल्यासोबत घडू शकते, पण असं ओलांडल्याने किंवा त्याला हातात पकडल्याने हात पाय सुजत नाही. याच्यामध्ये हिमोटॉक्सिन या नावाचं वेनम असतं. हिमोटॉक्सिन याचे हे बघा, या प्रकारे दंश झाल्यास जागा ओळखायला या प्रकारे दिसताय का तुम्हाला? हे दोन दात हे आहे, हे फक्त जहरीला सापांमध्ये आढळून येतात. हा मार्क लक्षात ठेवायचा. कधी बी कुठल्या आपल्या वडिलांना न कळत शेतामध्ये काम करताना जर एखादी स्नेक बाईट झाला, बरोबर आहे, तर पॅनिक व्हायचं नाही, म्हणजे घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. उलट वडिलांना एक आधार द्यायचा का काही होत नाही बा आपल्याला. आपण इथे जागा हे जर तुम्ही लक्षात ठेवली त्याच्यावर तुम्ही सांगू शकता का हा जहरीले आहे किंवा नाही आहे. आणि हे बघा, हा वाला मार्क बघत आहे का तुम्ही? पाहू शकता, दिसताय? हा मार्क आहे नॉन वेनमस, म्हणजे त्या सापाला जहर नाही, त्या सापाच्या दातांचा असा मार्क येतो दंश झाल्यास. कवळ्या नाग माहित आहे? हा, पण कवळ्या नाग जहरीला नाही आहे. याला इंग्लिशमध्ये कॉमन वुल्फ स्नेक असं म्हटलं जाते, बरोबर आहे. हा नाग नाही आहे, हा नाग नाही आहे, हा भीतीवर सरपटणारा जीव आहे. याचं खाद्य म्हणजे पाल, किडे असं खाद्य आहे याचं. छोटासा साप आहे हा. याला वेनम नाही, म्हणजे जहर नाही आहे कुठल्याही प्रकारचं. ज्याला आपण कवळ्या नाग म्हणून जहरीला घोषित केलं तो साप आहे हा कॉमन क्रेत मन्यार.
बहुतांश लोकांना ह्या सापाची ओळख नाही आहे. आपण कवळ्या नाग समजून याला मारहाण करतो किंवा याला मण्यार समजून मारहाण करतो. पण दोनही साप हा एक घातक आहे, ज्याला वेनम आहे न्यूरोटॉक्सिक सायलेंट किलर. आता दंश झाल्यास तुम्हाला जाणवत सुद्धा नाही. हा जो साप आहे या दंश झाल्यास जाणवत नाही आणि ह्या जास्त प्रमाणात रातच्याने आपल्या पांघरुणामध्ये येऊन झोपतो. आपला इशारा जरासाही सहन करणार नाही. आपली जराशी हालचाल आपल्याला मृत्युमुखी पाडते. हा जो साप आहे ज्याला मण्यार म्हणून ओळखतात करतो. पण हे पकडणं खूप घातक आहे. कुठलंही प्रशिक्षण, कुठलाही अभ्यास नसताना आपण हे काम करायचं नाही. करायचं का? करायचं का? केल्यास काय होते? का होते? आपला जीव धोक्यात जाते. बरोबर आहे? आपण आपल्या मरणाशी खेळतो आहोत समजायचं मग, बरोबर आहे की नाही? आम्ही जे हे काम करतोय, आम्ही कुठल्याही असं व्यवहारात काम करत नसतो. आम्ही याचं पूर्ण प्रशिक्षण, पूर्ण ट्रेनिंग, पूर्ण अभ्यास केल्याशिवाय आम्ही हात लावत का सापाले? बरोबर आहे? नाही लावणार ना? तर हा साप आहे नाग, याच्यामध्ये सुद्धा न्यूरोटॉक्सिकच वेनम असतं. न्यूरोटॉक्सिक वेनमचा अर्थ असा होते, आपल्या बॉडीमध्ये नर्वस सिस्टम आहे, ब्रेन करत नाही तुमचा, आहे का नाही? बरोबर? जाण का मग असं काय झालं तर नाही ना, जात सुद्धा नाही. असं काय झाल्यास न घाबरता सरळ तुम्ही हॉस्पिटलला जाता सरकारीमध्ये आणि त्यांना ओळख पटवून सांगायची. आम्ही आज तुमच्याकडे ओळख पटवून देण्यासाठी आलो. बघा, गवाऱ्या साप याला शास्त्रज्ञ भाषेत नाजा नाजा असे नावाने ओळखलं जातं. बरोबर आहे? आपण गवाऱ्या म्हणून ओळखतो. ठीक आहे. तर याचं जे फन काढल्यानंतर तुम्ही मागं बघू शकता, याला 10चा आकडा आहे म्हणते लोक. बरोबर आहे? पण या 10चा आकडा नाही आहे, हा स्पेक्टेकल मार्क आहे. म्हणजे याचा दृष्टिकोन तुम्हाला सांगू का, समजा एखादी शिकार याच्या समोर आहे आणि मागून येणारा जो कोणी प्राणी आहे याच्यावर हल्ला करणारा, तो याच्यावर हल्ला करत नाही. का बरं? हा जो साप आहे इथं पोस्टरवर, याला हरणटोळ म्हणलं जाते, इंग्लिशमध्ये ग्रीन वाईन स्नेक. काय म्हणायचं? अजून एकदा. हा, याच्यामध्ये निम्म विषारी म्हणजे काय, माणसाची जीवहानी होत नाही. बरोबर आहे? याचा जो कलर आहे पूर्ण ग्रीन कलर, पूर्ण हिरवा. बरोबर आहे? हा साप झाडांवर किंवा वेलांवर खूप जास्त प्रमाणात आढळून येतो आपल्याकडे.
हिरवा साप पाहिला का तुम्ही आजपर्यंत?
वेल्या तू ज्याला म्हणून राहिला बेटा, हे बघ
मेल्या वेगळा.
आहे, याला पण जहर राहत नाही. बरोबर आहे? हा नानेटी आहे, याला बकऱ्या पण खाऊन टाकते आपण, आहे का नाही? तुम्ही खाता का?
कथ्या रंगाचा पक्षी असते कावळ्यासारखा भारद्वाज, ज्याची शेपूट.
हे कधीच सांगायचं नाही का मला साप चावला, कधीच सांगायचं नाही. फक्त एवढं म्हणायचं का मला तार वगैरे लुटला.
यांचा सुद्धा सत्कार पुष्पगुच्छ व शाल देऊन श्री पोयकर सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
दोनदा देखिए.
अजून एक बोला, अजून एक बोला.